नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi Fashion Point. तुकडा कटोरी ब्लाऊजचा आपला जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे ना, तर तो सर्वांनाच खूप आवडला आणि खूप साऱ्या मैत्रिणींच्या कमेंटही आलेल्या आहेत. त्या व्हिडिओमध्ये मी पेपर कटिंग, ब्लाऊज कटिंग आणि संपूर्ण शिलाई दाखवलेली आहे, ती ह्याच ब्लाऊजची आहे. तर बऱ्याच मैत्रिणींना अशा कमेंटही केलेल्या होत्या की ताई शोल्डर जास्त घेतलं तर शोल्डर उतरणार नाही का? तर तुम्ही बघू शकतात किती छान परफेक्ट असा हा ब्लाऊज फिटिंगला बसलेला आहे. बाही सुद्धा बघा इथं छान फिटिंगला आलेली आहे आणि शोल्डर म्हणणार तर ते अगदी अंगाला चिपकून असं बसलेलं आहे. ह्या ब्लाऊजमध्ये शोल्डरचं माप आणि आर्महोलचं माप जास्त घेतलेलं आहे, तर ते का घेतलं आहे, कारण पाठीमागचा गळा हा कमी होता. म्हणजे ज्या वेळेला पाठीमागचा गळा कमी असतो त्यावेळेला शोल्डर आणि आर्महोलच्या मापामध्ये बदलही होतो आणि ते माप वाढतात सुद्धा. ही कटिंग संबंधीची एक ट्रिक आहे, तुम्हाला आता ती समजलीच असेल, कारण आतापर्यंत आपण डीप नेक गळ्याच्याच कटिंग बघितलेल्या होत्या. बऱ्याच मैत्रिणींच्या अशाही कमेंट आल्या की ताई म्हणजे पाठीमागच्या भागाची सुद्धा आम्हाला कटिंग आणि शिलाई दाखव. तर आजचा हा व्हिडिओ बॅक नेक डिझाईनचाच आहे. तुम्ही इथं बघू शकतात मी छान अशी या ब्लाऊजला डिझाईन घेतलेली आहे. तर हे बघा, आणि हा फिटिंगलाही छान बसलेला आहे, कुठेही चुन्या किंवा गुड्या वगैरे काहीही आलेलं नाहीये. म्हणजे बऱ्याच मैत्रिणींना अशी शंका होती ना, तर की जर शोल्डर मुंडा जास्त आहे तर मग शोल्डर उतरेल किंवा फिटिंगला कसा बसेल, तर त्या मैत्रिणींसाठी खास त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
इथे अस्तर आणि ब्लाऊज पीस याची कटिंग करून घेतलेली आहे. आता आपण हे ब्लाऊज पीस बाजूला ठेवूया आणि अस्तरावरची मापे बघूया. इथे बघा पूर्ण शोल्डर घेतलेला आहे मी 7 इंचाचं, कारण मागील गळा हा boat neck आहे. त्याचबरोबर आर्महोल घेतलेला आहे इथं 6.75 इंच. 34 साईजचा हा ब्लाऊज आहे, त्याचा चौथा भाग केला तर तो 8.5 इंच आणि त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. कंबर आहे 30 इंच, त्याचा चौथा भाग केला 7.5, 1 इंच डाससाठी आणि त्यापुढे 1.5 इंचाची शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने हे कमरेचं मार्किंग करून घेतलं. ब्लाऊजची जी तयार उंची असते ना त्यामध्ये आपण जनरली 1 इंच वाढवून घेत असतो, पण मी इथं 1.5 इंच अंतर वाढवलं आहे. असं का केलं, कारण जी मागील गळ्याची जी डिझाईन करणार आहोत ती कट करून आपल्याला शिलाई करायची आहे, त्यामुळे तयार उंचीमध्ये मी 1.5 इंचांनी इथं वाढवलेलं आहे. ही गोष्ट इथं आवर्जून लक्षात घ्या. त्यानंतर बघा गळ्याची रुंदी घेतलेली आहे इथं 4 इंचावर. आणि हो, अजून एक गोष्ट, ज्या वेळेला तुम्ही boat neck किंवा बंद गळा शिलाई करत असतात त्यावेळेला तुम्हाला शोल्डरचा उतार हा आर्महोलच्या बाजूला द्यायचा असतो. इथं शोल्डरचा उतार दिलेला आहे. त्यानंतर गळा रुंदी घेतली 4 आणि गळ्याची खोलीसुद्धा मी इथं 4 इंचावरच घेतली. त्यानंतर इथं असा हा चौरस तयार करून घेतला. त्याच्या खाली बरोबर 2 इंचावर एक मार्किंग करून असा पुन्हा एकदा आपल्याला एक चौरस तयार करायचा आहे, कारण इथं आपण डिझाईन बनवणार आहोत. त्याची लांबीसुद्धा इथं 4 इंच घेतली आणि दुसरा चौरस इथं तयार करून घेतला. इथं 1.5 इंचावर मार्किंग केलं आणि इथं 3 इंचावर मार्किंग करून ही तिरकस रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे, कारण आपण इथं डिझाईन क्रिएट करणार आहोत. आणि असा हा शेप देऊन द्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने जसा मी व्हिडिओमध्ये देत आहे त्याप्रमाणे. त्याचबरोबर वरती boat neck गळ्याचं सुद्धा मार्किंग करून घेतलेलं आहे. आता हे आपलं मार्किंग झालं, आता आपण कट करून घेऊया. इथं मागील भागाचे 2 पार्ट तयार होणार आहेत. आणि बघा हा पार्ट आहे ना बाजूला ठेवून देते. हे बघा असं आपला इथं जॉईंट येणार आहे, म्हणून मी इथं लांबीमध्ये अर्धा इंचांनी एक्स्ट्रा घेतलेलं आहे. जेव्हा शिलाई करू तेव्हा तुमची ही गोष्ट लक्षात येईलच. अशा पद्धतीने हे मागील भागाचं कटिंग झालं, ते आता आपण ब्लाऊज पीसवर ठेवून घेणार आहोत. आणि बघा कटिंग करायच्या आधी अशा पिन लावून घ्यायच्या आणि त्यानंतर आता आपण हे कट करून घेऊया. कट करताना आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा कापड घेऊनच कट करायचं असतं. त्यानंतर बघा हे सेपरेट करून घेतलं आणि काय केलं मी खालच्या बाजूने ब्लाऊज पीस आणि वरती अस्तर अशा पद्धतीने ठेवून इथं ही काठाने शिलाई देऊन घेतली ह्या दोनही बाजूंना. त्यानंतर जेवढं एक्स्ट्राचं कापड आहे ना ते आपण कट करून घ्यायचं, व्यवस्थित कट करायचं. त्यानंतर इथं नॉचेस देऊन द्यायचे, कट्स लावणे कंपल्सरी आहे. त्यामुळे काय होतं ना, जेव्हा आपण हे असं पलटी करतो त्यावेळेला आपलं अगदी छान असा फिनिशिंगमध्ये हे आपला नेक वगैरे येत असतो. त्यानंतर वरच्या बाजूने दाब शिलाई देऊन द्यायची आहे, त्यामुळे सुद्धा आपल्या कामामध्ये फिनिशिंग येते. आणि ही दाब शिलाई देणं सुद्धा कंपल्सरी आहे. दोनही बाजूंना दाब शिलाई झाली. आता आतील बाजूने ही शिलाई करून घेऊया. काठाकाठाने आपण शिलाई करतो ना सेम त्याच पद्धतीने. त्यानंतर जेवढं एक्स्ट्राचं कापड आहे ते आता इथं कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे आपलं पूर्ण कटिंग झालेलं आहे आणि हा वरचा पार्ट आपला तयार झाला. आता आपण खालच्या पार्टची शिलाई करून घेऊया. इथं खालच्या बाजूला आपण गोलाकार शिलाई देणार आहोत, म्हणजे जो शेप दिलेला होता ना तिथं तसंच खालच्या बाजूला कमरेला सुद्धा शिलाई करून घेतली. इथं तुम्ही कॅनव्हास वापरला ना तरी सुद्धा चालतो, पण हे ब्लाऊज पीसचं कापड थोडं कडक होतं, म्हणजे जाड होतं, त्यामुळे मी इथं कॅनव्हास वापरला नाही. अशा पद्धतीने हे नंतर सुलड बाजूला करून घ्यायचं आणि वरच्या बाजूने आपल्याला शिलाई द्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने खालच्या बाजूने सुद्धा आपण इथं शिलाई देऊन देऊया. हे बघा आपली इथं ही शिलाई देऊन झाली. आणि बघा आता काय करायचं आहे, आतील बाजूने सुद्धा आपण शिलाई देऊन देऊया, म्हणजे अस्तर आणि ब्लाऊज पीस काय होतील, जोडले जातील. त्यानंतर जेवढं एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घेतलं, हे बघा अशा पद्धतीने. आणि आता हे दोनही पार्ट आपले तयार झाले. इथं आपण ही मण्यांची लेस लावणार आहोत. ही लेस लावण्यासाठी आपल्याला सिंगल दाबचा वापर करावा लागेल, त्यामुळे मी इथं आता दाब चेंज करून घेते. हा बघा, हा आपला डबल दाब आहे आणि त्याऐवजी इथं मी हा सिंगल दाब लावणार आहे. अशा पद्धतीने हा सिंगल दाब लावून घेतला. आणि बघा, जेव्हा तुम्ही ही मण्यांची लेस किंवा दोरी पायपिंग वगैरे करताना त्यावेळेला सिंगल दाबचा वापर करायचा. इथं 3 इंचावर मी एक मार्किंग करून घेतलं आणि त्यानंतर आता आपल्याला सिंगल दाबवर आता ही शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा, मी हे जवळून तुम्हाला दाखवते, थोडंसं कॅमेरा झूम केला आणि बघा हे शिलाई करत असताना ना अगदी हळूहळू करायची, मणी वगैरे मध्ये अडायला नको. त्याचबरोबर कमी कमी अंतर घेत मी शिलाई करत आहे, तुम्हाला दिसत असेल. त्यामुळे काय ना आपल्या कामात छान सुंदर अशी फिनिशिंग येते. अशा पद्धतीने हळूवारपणे मी सिंगल दाबवर ही लेस, मण्यांची लेस इथं शिलाई करून घेतलेली आहे.
हे 1.5 इंचावर जे मार्किंग केलेलं आहे ना तिथले मणी आपण काढून घ्यायचे, म्हणजे आता तर आपण लावलेले आहेत पण ते फिटिंगच्या वेळेला अडायला नको ना, म्हणून ते आपण तिथून काढून घेणार आहोत, ते पुढे बघूया. त्यानंतर बघा आपला हा जो खालचा पार्ट आहे ना तो आपण आता याला जॉईंट करणार आहोत. आणि हे जे अस्तर होतं ना आपण कट करून घेतलं होतं तेव्हा बरोबर, तर त्याच्याबरोबर मध्याला मध्य असा मॅच करायचा आणि जेवढं अंतर येतं ना तिथं मी मार्किंग करून घेतलं की जेणेकरून जो खालचा पार्ट आहे ना बरोबर आपल्याला त्याच जागेवर तो अटॅच करायचा आहे. त्यानंतर बघा खालून अर्धा इंच इतपत आपलं शिलाईला कापड आहे आणि नंतर मी इथं पिन लावून घेतले. आता तुमचं लक्षात आलं असेल की मी उंचीमध्ये का जास्त घेतलं होतं अर्धा इंच अंतर, कारण हा पॅटर्न असा होता की आपण तो कट करून जोडणार होतो ना, त्यामुळे म्हणजे नेहमीपेक्षा उंची ह्या ब्लाऊजची जास्त घेतली होती. आता नंतर काठाकाठाने अशी ही शिलाई देऊन द्यायची आहे. बघा इथं ही शिलाई देत असताना ना बरोबर जे मार्किंग केलेलं होतं तिथूनच सुरू केलं आणि हे मणी वगैरे अडायला नको म्हणून मी व्यवस्थित हाताच्या साहाय्याने ॲडजस्ट करून इथं शिलाई करून घेत आहे. अशा पद्धतीने आपली ही इथं लेस मण्यांची सुंदर अशी लेस शिलाई करून झालेली आहे. ही आपल्याला सिंगल दाबवरच लावायची असते, डबल दाबवर ही लावायला जमत नाही. त्यानंतर आपण आता टक्सचं मार्किंग केलेलं आहे आधीच, तर आता ते टक्स दोनही बाजूंची शिलाई करून घेऊया. हे बघा हा झाला पहिला आणि आता हा दुसरा टक्सही मी इथं शिलाई करून घेतला आहे. इथं डबल शिलाई देऊन दिली तरीसुद्धा चालते. हे बघा अशा पद्धतीने हे आपला पाठीमागच्या भागाची सुंदर अशी ही बॅक नेक डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते.
हे बघा अशा पद्धतीने. आणि याचा फायनल लुकसुद्धा तुम्हाला दाखवते की ही ब्लाऊज घातल्यानंतर याची डिझाईन कशी आली होती ते. हे बघा इथं तुम्ही बघू शकतात आणि तुम्हीसुद्धा अशी डिझाईन तयार करून बघा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. या ब्लाऊजच्या पुढील भागाच्या कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ बघण्यासाठी इथं बाजूला दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा.